नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 28 मार्च 2025च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर नेतुम्बो नंदी नैंदेंतवा यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर नामिबिया या. यानंतर ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर केरळ हे राज्य. यानंतर राम मनोहर लोहिया कोण होते ज्यांची 115वी जयंती 23 मार्च 2025 रोजी साजरी करण्यात आली? तर ते होते स्वातंत्र्य सैनिक. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजेच IMF ने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणत्या वर्षापर्यंत भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल? तर 2027. यानंतर नुकतेच नवीन वित्त सचिव कोणाला बनवण्यात आले आहे? तर अजय सेठ यांना. यानंतर 10वे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर नागपूरमध्ये. यानंतर पुढील प्रश्न होता, तर BCCIच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची. यानंतर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे? तर अण्णा बनसोडे यांची निवड झाली आहे. यानंतर पुढील प्रश्न होता, तर खेलो इंडिया पॅरा स्पर्धेमध्ये ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर एकूण 23 पदके आपल्या महाराष्ट्राने जिंकली आहेत. तर मित्रांनो, कालचा शेवटचा प्रश्न पाहूयात. तर टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड केली आहे? तर विक्की कौशलची. कोणाची? तर विक्की कौशल. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहूयात आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर इस्रोने कोणत्या वर्षी मानवयुक्त चंद्र मोहीम प्रक्षेपित करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2040 या. कोणत्या? तर 2040 या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2040 पर्यंत चंद्रावर अंतराळवीर पाठवणे आणि 2035 पर्यंत अंतराळात स्थानक स्थापन करणे यासह महत्त्वाकांक्षी उद्दिष्टांसह भारताचा अंतराळ कार्यक्रम पुढे जात आहे. तर चंद्रावर यशस्वी लँडिंग केल्यानंतर पृथ्वीवर परत येण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणे आणि त्यांचे प्रदर्शन करणे हे चंद्रायन 4 मिशनचे उद्दिष्ट आहे. तर चंद्रावरून नमुने गोळा करून त्यांचे पृथ्वीवरील विश्लेषण करण्यावरही या मोहिमेचा भर असणार आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, तर इस्रोचा लॉंग फॉर्म काय आहे? तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आणि इस्रोची स्थापना झाली 1969 मध्ये. आणि इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? तर बेंगळुरू कर्नाटकमध्ये आहे. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत व्ही नारायणन. यानंतर ही अंतराळ विभागाच्या अंतर्गत असलेली एक अंतराळ संस्था आहे, लक्षात ठेवा. इस्रोविषयी महत्त्वाची माहिती आहे खूप. आणि हे भारतातील अंतराळ संशोधन आणि शोध उपक्रमांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्यासाठी जबाबदार आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर गोआयबीबोने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऋषभ पंत यांची. कोणाची? तर ऋषभ पंत यांची. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर गोआयबीबोने भारतातील क्रिकेटपटू ऋषभ पंत यांची नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच नियुक्ती केली आहे आणि एक मोहीम सुरू केली आहे ज्यामध्ये क्रिकेटमधील महान सुनील गावस्कर देखील आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण ब्रँड अँबॅसेडर पाहून घेऊयात महत्त्वाचे काही. तर फेडरल बँकेची पहिली ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर विद्या बालन. यानंतर स्केचर्सचे ब्रँड अँबॅसेडर आहेत जसप्रीत बुमराह आणि MRF चे ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर शुभमन गिल आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर फिक्की फ्रेम्सचा पहिला ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर आयुष्यमान खुराना. आणि भारताचा स्टार सलामीवीर शिखर धवन यांची भारतात मोटो GP चा ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, मुथूट पप्पच्चन ग्रुपचा नवीन ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? तर शाहरुख खान आहे. कोण आहे? तर शाहरुख खान. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर उत्तराखंड नंतर समान नागरी संहिता लागू करणारे दुसरे राज्य कोणते असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुजरात हे राज्य. कोणते राज्य आहे ते? तर गुजरात राज्य. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तराखंड नंतर गुजरात हे समान नागरी संहिता म्हणजे UCC लागू करणारे देशातील दुसरे राज्य ठरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, समान नागरी संहिता म्हणजे UCC म्हणजे काय, तर याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर याद्वारे वैयक्तिक कायदे रद्द करून सर्वांसाठी समान कायदे करण्याची तरतूद आहे. म्हणजेच गुजरातमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी वैयक्तिक बाबींमध्ये समान कायदा असेल, मग तो कोणत्याही धर्माचा किंवा जातीचा असो. यानंतर उदाहरणार्थ वैयक्तिक कायद्यानुसार मुस्लिम पुरुष 4 वेळा लग्न करू शकतात, परंतु हिंदू विवाह कायद्यानुसार पहिली पत्नी जिवंत असताना दुसरे लग्न करणे गुन्हा आहे. त्यानंतर एकच कायदा केला जाईल जो दोन्ही धर्मांच्या लोकांना पाळावा लागेल. यानंतर मित्रांनो, आपण गुजरातविषयी देखील शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. सध्याचे मुख्यमंत्री आहेत भूपेंद्रभाई पटेल आणि राज्यपाल कोण आहेत सध्याचे? तर आचार्य देवव्रत हे सध्याचे राज्यपाल आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने देखील आपण या ठिकाणी पाहूया. तर गिर राष्ट्रीय उद्यान, वेळवदार राष्ट्रीय उद्यान, बनसाडा राष्ट्रीय उद्यान आणि सागरी राष्ट्रीय उद्यान. आणि लोकनृत्य कोणते आहे? तर गरबा. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणते आहे लोकनृत्य? गरबा. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच गंगा आणि शारदा नदी कॉरिडॉरची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उत्तराखंड. कोणत्या? तर उत्तराखंड. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी राज्यातील धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी पवित्र गंगा आणि शारदा नद्यांच्या काठी कॉरिडॉर विकसित करण्याची घोषणा केलेली आहे. तर राज्याचा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारसा जतन करून यात्रेकरूंसाठी पायाभूत सुविधा आणि सुविधा सुधारणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर मित्रांनो, उत्तराखंडविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत सध्याचे? तर पुष्कर सिंह धामी. सध्याचे राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग. राजधानी आहे डेहराडून आणि गैरसेन आणि तलाव आहे सत्तल, रकसतल, नैनिताल आणि मलाताल. यानंतर राष्ट्रीय उद्याने तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान, राजाजी राष्ट्रीय उद्यान, Valley of Flowers National Park आणि गंगोत्री राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ऑप्शन ए राजीव गौबा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर माजी कॅबिनेट सचिव राजीव गौबा यांची नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर झारखंड केडरचे 1982च्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी असलेले गौबा 2019 ते ऑगस्ट 2024 पर्यंत 5 वर्ष कॅबिनेट सचिव होते. तर आता पंतप्रधानांनी मंजूर केलेल्या नियुक्तीनंतर राजीव गौबा नीती आयोगाच्या इतर पूर्णवेळ सदस्यांप्रमाणे सेवा प्रदान करतील. यानंतर मित्रांनो, नीती आयोगाविषयी देखील आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नीती आयोगाची स्थापना झाली 1 जानेवारी 2015 मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये.
आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत नीती आयोगाचे? तर नरेंद्र मोदी आहेत. कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subramaniam. कोण आहेत सध्याचे CEO? तर BVR Subramaniam. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. तर कोणता देश जगातील सर्वात जास्त दूध उत्पादक देश बनला आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपला भारत देश बनला आहे. कोणता देश आहे तो? तर आपला भारत देश. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सध्या 239 दशलक्ष मेट्रिक टन दूध उत्पादन क्षमता असलेल्या भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश म्हणून उदयास आलेला आहे. तर केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंह यांनी लोकसभेमध्ये घोषणा केली की भारत पुढील 5 वर्षांमध्ये 300 MMT दूध उत्पादनाचे लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेने काम करत आहे. यानंतर 2014 मध्ये सुरू करण्यात आलेले राष्ट्रीय गोकुळ मिशन म्हणजेच RGM या वाढीमध्ये एक प्रमुख घटक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर भारताने कोणत्या राज्याच्या किनाऱ्याजवळ हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ओडिशा या. कोणत्या? तर ओडिशा या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ओडिशाच्या किनाऱ्याजवळ भारताने हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे. तर या चाचण्या भारताच्या संरक्षण क्षमता वाढवण्याच्या आणि स्वदेशी क्षेपणास्त्र तंत्रज्ञान विकसित करण्याच्या चालू प्रयत्नांचा एक भाग आहे. तर विशिष्ट चाचण्यांमध्ये अनेकदा हवाई धोक्यांना प्रभावीपणे तोंड देण्यासाठी डिझाईन केलेल्या प्रगत क्षेपणास्त्र प्रणालीचा समावेश असतो. यानंतर ओडिशाच्या किनाऱ्याजवळ या चाचण्या केल्याने सुरक्षित चाचणी परिस्थिती निर्माण होते, ज्यामुळे लोकवस्ती असलेल्या भागामध्ये धोका कमी होतो. तर भारताच्या हवाई संरक्षण धोरणाला बळकटी देण्यासाठी आणि विकसित होत असलेल्या भूराजकीय गतिशीलतेसह राष्ट्रीय सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी अशा घडामोडी महत्त्वपूर्ण आहेत, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी नुकतीच कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, राहुल पांडे यांची. कोणाची? तर राहुल पांडे यांची. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नागपूर येथील पत्रकार राहुल पांडे यांची महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर ही नियुक्ती महत्त्वपूर्ण आहे कारण ती प्रशासनात पारदर्शकता आणि माहितीच्या उपलब्धतेचे महत्त्व अधोरेखित करते. तर माहिती अधिकार कायद्याचे पालन करण्यासाठी राज्याची वचनबद्धता प्रतिबिंबित करते. यानंतर पुढील प्रश्न, वाशिम जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नुकतीच कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दत्तात्रय भरणे यांची. कोणाची? तर दत्तात्रय भरणे यांची निवड झाली आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दत्तात्रय भरणे यांची वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून निवड झाली आहे. तर या भूमिकेत ते जिल्ह्यातील विकास आणि कल्याणकारी उपक्रमांवर देखरेख करतील, जे महाराष्ट्रातील पालकमंत्र्यांना सामान्यतः देण्यात येणाऱ्या जबाबदाऱ्यांचा एक भाग आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे. प्रश्नाकडे लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोणता देश न्यू डेव्हलपमेंट बँकचा नवीन सदस्य होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इंडोनेशिया हा देश. कोणता देश आहे? तर इंडोनेशिया. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर इंडोनेशिया न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नवीन सदस्य बनणार आहे. तर ब्रिक्स राष्ट्रांनी स्थापन केलेल्या NDB चे उद्दिष्ट कर्ज हमी, इक्विटी सहभाग आणि इतर आर्थिक साधनांद्वारे सार्वजनिक किंवा खाजगी प्रकल्पांना पाठिंबा देणे आहे, ज्यामुळे त्याच्या सदस्य देशांमध्ये शाश्वत विकासाला चालना मिळते. तर इंडोनेशियाच्या सदस्यत्वामुळे या प्रदेशातील विकास उपक्रमांना निधी देण्याची बँकेची क्षमता वाढेल. यानंतर मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्की त्या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या उपाध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.